दर्शन घेते मी गाईचे, सकाळी उठ दर्शन घेते मी गाईचे.
गाय नाही येऊन राहिली आपली.
दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. पंढरीत हाय माझा ग पिता, पंढरीत हाय माझा ग पिता, मायनाचा निरोप मी घेता, मायनाचा निरोप मी घेता. पंढरीत हाय माझा पिता, पंढरीत हाय माझा पिता, मायनाचा निरोप मी घेता, मायनाचा निरोप मी घेता. वारीला जाते दर्शन घेते विठ्ठलाचे, वारीला जाते दर्शन घेते विठ्ठलाचे.
झूम कर.
दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, सकाळी उठून दर्शन घेते मी गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते मी गाईचे.
लाईट इकडे कर आता.
दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. रुक्मिणी माझी माता ग, रुक्मिणी माझी माता ग, पुंडलिक भाऊ सखा ग, पुंडलिक भाऊ सखा ग. माये बहीण भीमा चंद्र भागेचे, माय बहीण भीमा चंद्र भागेचे.
झूम.
दुरून मंदिर दिसते मुक्ता आईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ता आईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ता आईचे.
झाडाचं
सकाळी उठून दर्शन घेते मी गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते मी गाईचे. दुरून मंदिर दिसते मुक्ता आईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ता आईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ता आईचे.
खाली बस. हम्म.
आळंदीवरून ज्ञानोबा, देहूवरून तुकोबा, आळंदीवरून ज्ञानोबा, देहूवरून तुकोबा, देहूवरून तुकोबा, देहूवरून तुकोबा. जनी ग येते धावत माझ्या संगतीला, जनी ग येते धावत माझ्या संगतीला. दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, मंदिर दिसते मुक्ताबाईचे. सकाळी उठून दर्शन घेते मी गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते मी गाईचे. दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. पंढरीनाथ भगवान की जय.